आज मी तुमच्यासाठी घेऊन आले हुरड्याचे धपाटे. मुंबईला हुरडा भेट मिळत नाही, तर मी शोधून आणला नाशिकमधून आणि त्याच्या धपाटे केलेले आहेत पहा. आणि इतके खमंग आणि सुंदर लागतात ना धपाटे. रेसिपी पूर्ण पहा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला आपण सुरुवात करूया.
हे बघा, थंडीचे सीझन आहे आणि त्याच्यामुळे ना हा असा ज्वारीचा हुरडा मिळतो बघा. तर मी नाशिकवरून आणला हा हुरडा शोधून शोधून. तर आज आपण ना ह्याचे धपाटे बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. प्रथम ना हे आपण भाजून घेऊया. मी इथे बघा तवा पण ठेवलेला आहे तापायला. तवा पण आपला तापलेला आहे. बारीक गॅस केला. हे आपण थोडंसं ना तेल टाकणार आहोत. याच तेलामध्ये आपण हा हुरडा भाजून घेणार आहोत. असं भाजून घेतल्यामुळे ना खूप छान स्वाद येतो धपाट्याला.
रेसिपी पूर्ण पहा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.
थंडीच्या दिवसात बघा हुरडा पार्टी केली जाते. तो हुरडा मी आणलाय. हे सहसा येत नाही मुंबईला विकायला. बघा आता ह्याच्यातला ना ओलसरपणा कमी झालाय. अजून थोडंसं आपण ह्याला भाजणार आहोत.
हे बघा, आता ना आपला हुरडा भाजलेला आहे, तर ह्याला ना आपण काढून घेऊया. काढून घेणार आहोत. आणि हे ना थोडंसं थंड झाल्यावर आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. हे बघा, आता ह्याच्यामध्ये ना आपण दोन चमचे दही टाकणार आहोत. इकडे बघा, मी तव्यामध्ये ना काय काय भाजून घेतले. जिरा आहे, लसूण आहे आणि दोन मिरच्या टाकलेल्या आहेत. आणि हे स्लो गॅसवर भाजून घेतलेलं आहे. आपण हे पण मिक्सरमध्ये टाकणार आहोत. आणि आता आपण हे मिक्सरला लावून घेणार आहोत. हे बघा, आता हे आपल्याला वाटून झालेलं आहे. हे बघा, आता ना हे सगळं आपण ह्याच्यात काढून घेणार आहोत. हे बघा, आता ना आपण पिठं टाकणार आहोत. हे बाजरीचं पीठ आहे अर्धी वाटी, हे ज्वारीचं एक वाटी आणि आता आपण बेसन पीठ टाकणार आहोत ते एक वाटी बाइंडिंगसाठी. हे बघा, आता ह्याच्यामध्येच आपण मसाले टाकणार आहोत. प्रथम हळद एक चमचा, हळद एक चमचा, लाल तिखट दोन चमचे, कारण आपण याच्यामध्ये मिरची कमी टाकली. हे तीळ दोन चमचे, मीठ, हे मीठ, हे धने आणि जिरे पावडर दोन चमचे, थोडंसं अजून आता आम्ही चिरलेला कांदा, दोन कांदे चिरलेत मस्तपैकी. हे चांगले मुठभर हे बघा कोथिंबीर. आणि आता हे सर्व आपण मिक्स करणार आहोत. प्रथम ना आपण हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. हे बघा आत्ताच एवढा सुंदर वास यायला लागला आहे खमंग. पीठ मळतो ना आपण त्या पद्धतीत घट्ट मळायचं, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. आपल्याला व्यवस्थित थापता आलं पाहिजे. हे बघा आता काय करायचं, थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आपण. हे माझं हुरड्याचंच पाणी आहे, तेच टाकून मी मळून घेणार आहे. बघायला अजून थोडंसं पाणी लागणार आहे, थोडंसंच पाणी आपण ह्याच्यात शिंपडून घेऊया.
आता ह्याला ना आपण दोन चमचे तेल टाकणार आहोत ह्याच्यात. हे बघा, आपल्याला ना आता पीठ मळून झालेलं आहे. पहा, हे पहा. तर आता ह्याला ना आपण दहा मिनटं तरी मुरायला ठेवणार आहोत. हे बघा, धपाट्याबरोबर आपण शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. एक वाटी पूर्ण शेंगदाणे घेतलेले. शेंगदाणे चांगले आपण भाजून घ्यायचे. लसूण पण टाकला. थोडेसे तीळ घेतले अर्धी वाटी. हे बघा, तीळ पण ना थंडीमध्ये खावे, स्निग्ध पदार्थ, शरीराला तेल तेल मिळतं. आणि ह्याची आपण चटणी बनवणार आहोत. आपण ह्याच्यामध्ये मिरच्या नाही टाक टाकणार आहोत, लाल तिखट टाकणार आहोत. आता शेंगदाणे भाजलेले आहेत, हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
हे बघा, धने जिरे पावडर, कोथिंबीर पण मी आधीच टाकली होती, दाखवायला विसरले. आणि आता ह्याला आपण वाटून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये ना आपण कढीपत्ता टाकणार आहोत. हे बघा, चटणी ना आपली वाटून झालेली, ह्यालाच आपण फोडणी देऊन थोडीशी ग्रेव्ही करणार आहोत. तर इथे कढीपत्ता आणि मोहरीची मोहरी ठेवली तडतडायला. मोहरी तडतडली की आपण हे टाकणार आहोत. मोहरी आता तडतडत आले, आपण त्यात लाल तिखट टाकणार आहोत. आणि आता हा वाटलेला मसाला आपण त्यात टाकणार आहोत. आता ना हे हे वाटलेलं आपण पाणी टाक टाकणार आहोत. गॅस बंद केला. बघा, चवीपुरतं मीठ टाकलं. हे बघा, कलर किती सुंदर आलेला आहे. आता ह्याला ना आपण साईडला ठेवून धपाटे करायला सुरुवात करणार आहोत. बघा, एक रुमाल घेतलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये पाणी आणि तेल मिक्स करून आता हे रुमाल पिळून त्याच्यावर आपण धपाटे थापणार आहोत.
हे ना पाण्याचा हात लावून लावून आपण असं मस्तपैकी पातळ थापून घेणार आहोत. हे धपाटे ना पाच सहा दिवस तर टिकतात, प्रवासात पण घेऊन जाऊ शकता. खूप पौष्टिक आहे धपाटे. हे बघा, आता हे ना आपलं थापून झालेलं आहे. आता ना ह्याला पाच सहा होलं टाकून घेऊया, म्हणजे त्यातनं तेल टाकायला. आणि हे असंच उलतं, त्याच्यात आपण तेल टाकून घेणार आहोत. आणि हा रुमाल ना असाच उचलायचा, परत भिजत घालायचा आणि ह्याच्यामध्येच आपण तेल टाकणार आहोत. अशाप्रमाणे आपण दुसरा पण करून घेऊया. दुसरा दाखवते तुम्हाला.
तव्यावरचा धपाटा शिजेपर्यंत आपण हा पोळपाटावरती धपाटा थापून घेऊया.
आता ह्याला ना आपण उलटून घेऊया.
हे पहा, दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घेऊया. कुरकुरीत धपाटा खूप छान लागतो.
हे बघा, आता हा पण झालेला आहे. तर आता आपण हा धपाटा काढून घेऊ आणि ह्याच्यावरती आपण दुसरा टाकू.
हे बघा आता ना हा पण चांगला एकदम क्रिस्पी भाजून घ्यायचा असा. हे बघा किती छान झालेलं आहे. अशा प्रकारे ना आपण सर्व भाजून घेऊया. तर आता मी तेल टाकलं ह्याच्यात. होल पाडायला विसरलं ना, नंतर पाडलं तरी चालतात. आता ह्याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. हे असं ना क्रिस्पी होईपर्यंत आप भाजून घ्यायचं म्हणजे आणि छान लागतं, खमंग लागतं.
आता हा पण झालेला आहे, पाहू शकता. हे बघा, आता ह्याला पण आपण काढून घेणार आहोत आणि ह्याच्या आयात दुसरा टाकणार आहोत. आता ह्याच्यामध्ये पण आपण डॉटमध्ये ना तेल टाकणार आहोत.
असा हा ज्वारीचा हुरडा थंडीमध्येच मिळतो. मग मिळाल्यास ना अशी रेसिपी बनवून पहा. आणि सहसा हुरडा खा हुरडा पार्टी करण्यासाठी काही लोक खूप अंतर पार करून, किलोमीटरवर अंतर पार करून हुरडा पार्टी करायला जातात.
साईडला पण सगळीकडे तेल लागलं पाहिजे.
पण जर तुम्हाला असा हुरडा मिळाला तर हुरड्याचे धपाटे जरूर करून पहा.
हे बघा, आपले ना धपाटे झालेले आहेत.
आणि चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब जरूर करा, शेअर करा, लाईक करायला विसरू नका.
पहा, हे बघा.
आणि जरूर भेटूया नवीन रेसिपीसोबत. चला तर मग हुरड्याचे धपाटे खायला. बघा किती छान झालेले आहेत हुरड्याचे धपाटे. नवीन रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि जरूर करून पहा आणि कशी झाले मला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.